जिल्ह्यात बँकांचे एटीएम फोडण्याच्या दोन घटना लागोपाठ समोर आल्या असून यामुळे एटीएमच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
सोलापूर जिल्ह्यात लागोपाठ दुसऱ्या दिवशी बँकेचे एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला. पंढरपूर तालुक्यातील सोनके गावात चोरट्यांनी बँक ऑफ इंडिया शाखेचं एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न केला. ज्या चोरट्यांना पैसे नेण्यासाठी यश आलेलं नसलं तरी एटीएम मशीनचे साडेतीन लाखाचं नुकसान झालंय आणि मशीनमधील सव्वा दोन लाखाच्या नोटा अर्धवट जळाल्यात. आठ जुलैच्या मध्यरात्री ही घटना घडली असून याबाबत रवी नारायण इंजामुरी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चौघांविरोधात गुन्हा नोंद झालाय. चोरट्यांनी कटरच्या साहाय्यानं एटीएम मशीनचं बोल्ट तोडले, त्यामुळं एटीएमचं साडेतीन लाखांचं नुकसान झालं. तर हे करत असताना मशीनमधील दोन लाख सव्वीस हजाराच्या नोटा अर्धवट जळाल्यात. सात जुलैला मोहोळ तालुक्यातील कुरुल येथेही बँकेचं एटीएम फोडण्याचा प्रयत्न झाला होता. बँकांनी गावागावात एटीएम मशीन उभारल्यात, मात्र त्याच्या सुरक्षेची काहीही व्यवस्था नसल्याचं यातून समोर येतं.